विविध वैद्यकीय सेवेसाठी जनकल्याण मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, शंभर फुटी रोड समोर, श्री मलंगगड रोड, कल्याण पूर्व. Hospital vacancy, R M O, receptionist, nursing, ward boy and ward मावशी.
मानपाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अ, आरोपी गोकुळ झावरती अ, जो गुन्हा दाखल करण्यात आला आठशे चौसष्ट ऑब्लिक पंचवीसमध्ये, सदर गुन्ह्यामध्ये आतापर्यंत त्याला दोन दिवस अ, पोलीस रिमांड मिळाली होती. आज दुपारी सदर आरोपीला आपण कोर्टामध्ये हजर केला असता माननीय अ, न्यायालयाने सदर आरोपीला त्यामध्ये न्यायालयीन कोठडी सुनावलेली आहे. त्याचप्रमाणे या आरोपीवरती यापूर्वी अ, मानपाडा पोलीस स्टेशनमध्ये पाचशे नऊ ऑब्लिक पंचवीस, बी एन एस एकशे पंधरा दोन आणि एकशे अठरा एक प्रमाणे हा गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्यामध्ये आज या अ, आरोपीला माननीय कोर्टाने सदर गुन्ह्यामध्ये वर्क करून अ, आमच्या ताब्यामध्ये दिलेला आहे. सध्या तो आरोपी हा पोलीस कस्टडीमध्ये मानपाडा पोलीस स्टेशनमध्ये आहे आणि त्याच्यामध्ये अधिक तपास सुरू आहे. त्याचप्रमाणे सदर आरोपीने आज सकाळी ज्यावेळेस कोर्टामध्ये त्याला हजर केला, घेऊन जात असताना अ, सरकारी कामा कामामध्ये सुद्धा अडथळा आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्या अनुषंगाने त्या आरोपीवरती मानपाडा पोलीस स्टेशन या ठिकाणी आठशे एक्क्याऐंशी ऑब्लिक पंचवीस, बी एन एस एकशे बत्तीस प्रमाणे सदर आरोपीवरती गुन्हा दाखल केलेला आहे. त्या अनुषंगाने सुद्धा त्याच्यावरती आम्ही कारवाई करत आहोत. सदर आरोपी हा सध्या आता मानपाडा पोलीस स्टेशनच्या ताब्यामध्ये असून सदर आरोपीला आम्ही उद्या पुन्हा न्यायालयामध्ये हजर करणार आहोत आणि परत त्याच्यामध्ये पोलीस रिमांडची मागणी करणार आहोत.